रुदावली ते टेंभी या रस्त्यालगत शनिवारी दिनांक 26 सप्टेंबर सकाळी 11 वाजेच्या सुमारास बिबट्याने दोन व्यक्तींवर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात धनराज रामलाल धनगर वय 31 राहणार टेकवाडे आणि त्यांच्यासोबत असलेले एक गृहस्थ जखमी झाले असून सुदैवाने दोघांचे प्राण वाचलेत. जखमींवर विखरण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तातडीने उपचार करण्यात आले. मागील काही दिवसांपासून टेकवाडे, टेंभे व भरवाडे परिसरात बिबट्याने दहशत निर्माण केली आहे. टेंभे परिसरातील व टेकवाडे शिवारातील अनेक शेळ्या या बिबट्याच्या हल्ल्याची शिकार झाल्या आहेत. आता प्राण्यानंतर माणसांवर हल्ला झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या प्रकारानंतर सुस्तावलेला वनविभाग जागा झाला असून पिंजरा लावण्याच्या तयारीला सुरुवात केली आहे. तरीसुद्धा नागरिकांकडून मागणी होत आहे की संबंधित बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा. तसेच विविध ठिकाणी कॅमेरे बसवून त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यात यावे. ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी वनविभागाने ठोस पावले उचलण्याचा सूर जोर धरताना दिसत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
दादा, काय झाला प्रकार?
मी जळगावहून येत होतो. परत इकडं रस्त्यात नाही आता रुदावली ते टेकवाड्याच्या टेंब्या दरम्यान नाल्यामध्ये हे जा घडलं. आम्हाला बिबट्याच्या दिसलं, त्याने आमच्यावर हल्ला केला. परत आम्ही थोडं भेऊन पळून गेलो. पडल्यानंतर परत एक आम्ही मागे एक आलो होतो. परत आम्ही थोडं एका झोपडीमध्ये घुसून गेलो होतो.